माघ पौर्णिमा म्हणजेच खंडोबा यात्रा. मी आज या ठिकाणी देवगड येथे दर्शनासाठी आलेली आहे. या ठिकाणी बरेच भाविक तळी भरण्याचा प्रयत्न करतात. खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक येथे आलेले आहेत. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जेजुरी येथे मेन ठिकाण खंडोबाचं असल्यामुळे तेथे देखील खूप मोठ्या संख्येने भाविक या यात्रेनिमित्त दर्शनास जात असतात. सकाळची वेळ आहे तरी देखील खूप लोक दर्शनाला आलेले आहेत. आपण बघत आहात संगमनेर तालुक्यातील देवगड हे ठिकाण. आज यात्रेनिमित्त भरपूर प्रमाणात गर्दी आहे. अनेक लोक तळी भरत आहेत. लवकरात लवकर सर्वांनी लाईव्हला जॉईन राहायचं आहे. खंडोबा यात्रानिमित्त खंडोबाचं दर्शन घ्यायचं आहे. खाली भव्य प्रमाणात मोठी यात्रा भरलेली आहे. गर्दी आहे खाली देखील.
ही यात्रा दोन ते तीन दिवस चालत असते. आज मुख्य यात्रा असल्यामुळे, मुख्य दिवस असल्यामुळे आज खूप गर्दी आहे. सकाळची वेळ आहे तरी देखील खूप मोठ्या संख्येने भाविक दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. लवकरात लवकर मोठ्या संख्येने भाविकांनी लाईव्हला जॉईन व्हायचं आहे. लाईक करा, निश्चितच कमेंट देखील करा. खंडोबाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नक्कीच खंडोबाला विनंती देखील करा. आपल्या मनातील इच्छा बोलून ती इच्छा पूर्ण हो अशी विनंती करा. नक्कीच खंडेराय आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करेल.
हा. काय? खंडोबा यात्रा
भाविकांची गर्दी वाढत आहे.
जेजुरीचे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की खंडोबा यात्रा ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. पुण्यातील जेजुरी या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. ती जेजुरी सोन्याची जेजुरी म्हणून देखील ओळखली जाते. खंडेरायाला भगवान शिवाचे रूप देखील मानले जाते.
या ठिकाणी भाविक एकमेकांवर भंडारा उधळत असतात, ज्यामुळे संपूर्ण परिसर हा पिवळा होतो. इथे आपण बघत आहात अनेक लोक तळी भरतायत, एकमेकांना भंडारा लावतात, खोबऱ्याची उधळण करतात, भंडाऱ्याची उधळण करतात. आपल्या घरातील देव येथे भेटावयास आणतात. या ठिकाणी मंदिराचा गाभारा आहे. येथे लोक दर्शन घेऊन येथून बाहेर पडतात. अजून गर्दीचे प्रमाण थोडे कमी असल्यामुळे भाविकांचे व्यवस्थित दर्शन होत आहे. सर्वच भाविक वयोवृद्ध असतील, स्त्री पुरुष लहान मुलं अत्यंत चांगल्याप्रमाणे दर्शन घेऊन व्यवस्थित देवाचा मान सन्मान करून बाहेर पडत आहेत. हा मंदिराचा बाहेरचा परिसर, पाठीमागचा परिसर. खाली आपण बघत आहात देवाची काठी पालखी निघालेली आहे. थोड्याच वेळात ती मंदिरापर्यंत पोहोचेल. सर्वांना दिसत आले असेल पालखी निघालेली.
अत्यंत भव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. ही काठी किंवा ही पालखी खाली जे पायथ्याशी जे मंदिर आहे तेथे थांबून नंतर वरती पोहोचते. खूप भाविक या पालखीचे किंवा हे काठी नाचवण्याचा आनंद घेत असतात.
असं काय करता काय नाही बाई. नमस्कार करून झाली सुटले देते दोघं वर्ष
खूप भाविक खूप भाविक येथे येऊन आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात. थोडंसं सकाळची वेळ असल्यामुळे पूर्णपणे प्रकाश नसल्यामुळे थोडंसं अंधुक दिसत आहे. पालखी खाली चालू आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणे भाविक काठी नाचवण्याचा मान प्राप्त करतात.
वाटा असा वरून असं इकडे जाईल. त्या तिथं पाटाचे शिरापूर वरून असं खालती हा.
खूप मोठ्या प्रमाणात जत्रा भरलेली आहे. हा मंदिराचा कळस.
सर्वच भाविक येळकोट येळकोट जय मल्हार याचा गजर करत आहेत. खूप छान पद्धतीने दर्शन रांग चालू आहे. येथे येणारा प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपलं दर्शन व्यवस्थित व्हावं, मनसोक्त दर्शन घ्यावं, आपलं जे काही गाऱ्हाणं असेल ते देवापुढं मांडावं व देवाला विनंती करावी की जी काही माझी इच्छा असेल ती पूर्ण कर. तरी अशा पद्धतीने खूप छान पुरुषांची लाईन, स्त्रियांची लाईन सेपरेट असल्यामुळे सर्वांचंच व्यवस्थित दर्शन होत आहे. कोणत्याही प्रकारची धक्काबुक्की होत नाही व सर्वांनाच आपल्याला व्यवस्थित दर्शन मिळाल्याचा आनंदही होतो. प्रत्येकजण लांबून दर्शन घेण्यासाठी येतो. प्रत्येकाची हीच इच्छा असती की आपलं दर्शन व्यवस्थित व्हावं. हळूहळू जी काही देवाची काठी आहे, पालखी आहे, ती पुढे सरकत आहे, मंदिरापर्यंत पोहोचत आहे. खालच्या मंदिरापर्यंत एक पाचच मिनिटात पोहोचेल आणि त्याच्यानंतर वरती येईल, वरच्या मंदिरामध्ये येईल. भेटूयात पुन्हा खालच्या मंदिरामध्ये किंवा जी पालखी चालू आहे त्या ठिकाणी. मी आपणा सर्वांच्या वतीनं खंडेरायाच्या चरणी आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो व्हाव्यात हीच अपेक्षा करते. खंडेरायाला विनंती करते. येळकोट येळकोट जय मल्हार. धन्यवाद.